साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नगरच्या सराफ बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांनी काल विशेष गर्दी केली होती. दुष्काळामुळे यंदाच्या वर्षी ग्रामीण भागातील ग्राहकांची संख्या मात्र कमी होती.
साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नगरच्या सराफ बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांनी काल गर्दी केली होती. ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्राहकांची संख्या मात्र दुष्काळामुळे कमी असल्याने व्यावसायिकांनी सांगितले. सराफ व्यावसायिकांच्या संपामुळे मध्यंतरी काही दुकाने बंद होती. नंतर लग्न सराईसाठी आवश्यक असलेली सोने खरेदी झाली. तथापि बहुतेक ग्राहकांनी मात्र अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी करण्याचे नियोजन केले होते. अनेकांनी आवडलेल्या डिझाईनचे दागिने काही रक्कम देऊन नोंदवून ठेवले होते. त्याप्रमाणे ती खरेदी काल करण्यात आली. ज्यांना जास्त दागिने खरेदी करणं शक्य नाही त्यांनी या मुहूर्तावर अंगठ्यांसारखे लहान दागिने खरेदी करणं पसंत केलं, असे काही व्यावसायिकांनी सांगितले. दरम्यान गंज बाजारातील सुवर्ण पेढ्या, नवी पेठ आदी भागात सकाळपासून गर्दी होती. सध्या 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रॅमचा भाव 30,200 रुपये तर 22 कॅरेट सोन्याचा 29,590 रुपये आहे. चांदीचा दर किलो 43,000 रुपये होता. ग्रामीण भागातील ग्राहक कमी असले तरी शहरी भागातील ग्राहकांनी मुहूर्त साधला. त्यामुळे सराफी पेढ्या ग्राहकांनी भरल्या होत्या. सुवर्ण खरेदीबरोबरच काही ग्राहकांनी 1 ग्रॅम सोने असलेले दागिने खरेदी करणे पसंत केले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.